नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण बघणार आहोत की राज्यातील जे विविध स्पर्धा परीक्षा आहेत त्याच्या आज अपडेट काय आलेले आहेत आणि या अपडेटमध्ये तुम्हाला सर्वात महत्त्वाचं म्हणजे कोणत्या जागा असणार आहेत, कोणता त्याचा अभ्यासक्रम असणार आहे, याचा पूर्ण गट ड पासून गट अ पर्यंत आपण सविस्तर आढावा या लाईव्हमध्ये घेणार आहोत. तर विद्यार्थी मित्र जे नवीन आहेत जॉईन व्हा, आपण वीस सेकंद थांबतोय. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे आज जे आपलं लाईव्ह सेशन होणार आहे हे खूप महत्त्वाच्या विषयावर होणार आहे, कारण या लाईव्ह सेशनमध्ये जे विद्यार्थी मित्र आता नवीन जॉईन होत आहे, आपण थोडं वेट करूया पाच सेकंद. तर आजचं जे सेशन आहे हे यासाठी महत्त्वाचं असणार आहे विद्यार्थी मित्रांनो की यामध्ये आज आपण विद्यार्थी मित्रांचे खूप म्हणजे जी महत्त्वाची अडचण होती की कोणत्याही भरतीची पात्रता काय, काही बदलली आहे का, तर याचा सेवा प्रवेश नियम, जशी एखादी जाहिरात येण्या अगोदर ती सेवा प्रवेश नियम म्हणजे कोणत्याही जाहिरातीची आई असते असं म्हणायला हरकत नाही, कारण अगोदर सेवा प्रवेश नियम बनतो त्यानुसार तुमची जाहिरात येत असते. त्यामुळे आज आपण सर्वात महत्त्वाची अपडेट ही देणार आहोत की तुमची जी जाहिरात येणार आहे ती जाहिरातीचे राज्यातील गट ड पासून महाराष्ट्र राज्याची नागरी सेवा जी सिव्हिल सर्व्हिस आहे तर त्यापर्यंत पूर्ण राज्यसेवापर्यंत आपण सेवा प्रवेश नियम आपला कृष्णा पाटील अकॅडमीच्या ॲप्लिकेशनमध्ये दिलेले आहेत. कारण ह्या गोष्टी आपल्याला याच्यावर देता येत नव्हत्या, यूट्यूबवर आपण पी डी एफ अपलोड करू शकत नव्हतो. त्या गोष्टीचा विद्यार्थी मित्रांच्या भरपूर दिवसाची मागणी होती की सर ॲप्लिकेशनवर तुम्हाला माहिती जास्तीत जास्त प्रोव्हाइड करता येईल, तर त्याच गोष्टीचा विचार करून आपण त्या ॲप्लिकेशनमध्ये जवळजवळ सर्व माहिती राज्यातील अडोतीस विभागाच्या आपण सेवा प्रवेश नियम रात्री चारपर्यंत अपलोड केलेले आहेत. त्यामुळे विद्यार्थी मित्रांना जर याचा फायदा होत असेल तर नक्की कमेंट करून सांगा, कारण राज्यामध्ये शासनाच्या वेबसाईटवर पण एकाच जागी सर्व विभागाचे आतापर्यंत सेवा प्रवेश नियम नाही आहेत. त्यामुळे विद्यार्थी मित्र जे नवीन तयारी करताय त्यांच्यासाठी एक सांगणं आहे की तुम्ही जे काही सेवा प्रवेश नियम वाचा, तुम्हाला जाहिरात वाचण्याची पण पात्रतेसाठी गरज नाही आहे. त्यामुळे झेडपीचं पण असो, महानगर परिषद असो, नगरपालिका असो, कोर्ट असो, राज्यसेवा असो, गट ड असो, ड्रायव्हर असो, पोलीस असो, असिस्टंट पी एस आय असो, महावितरण असो, एम I D C असो, म्हणजे नाव घेताना मला यादी संपणार नाही. त्यामुळे विद्यार्थी मित्रांनो तुम्ही जे तुम्ही सध्या तुमचे काही क्वेश्चन असेल ते आपण ब्रीफली थोडक्यात घेऊया, जेणेकरून आपल्याला लाईव्ह सेशन नंतर हे करता येईल. सर्वात महत्त्वाचे अपडेट हे की राज्यातील कोणत्याही भरतीचं तुम्हाला जर सेवा प्रवेश नियम बघायचे असतील तर सेवा प्रवेश नियम हे कृष्णा पाटील अकॅडमी ॲप म्हणून आपण डेव्हलप केलेला आहे. त्यामध्ये स्पष्ट तुम्ही पूर्ण राज्यातील सेवा प्रवेश नियम सरळ सेवा या सेक्शनमध्ये सेवा प्रवेश म्हणून बघू शकता. आता आपण आपले क्वेश्चन घेऊया. Sir, J P M P W बारावी सायन्स आणि तीन मंथ संधी कोर्स पूर्ण द्यायचा आहे, म्हणजे तीन चान्स द्या नाही, म्हणजे तुमची पासिंग व्हायची तीन संधीत तुम्ही पास झाले पाहिजे ते, असं नाही की तीन संधीत द्यायचं आहे. त्यामुळे विद्यार्थी मित्रांना आणखी त्याविषयी क्लेरिफिकेशन उद्या एक माझ्याकडे जी आर येणार आहे, जसं मी मागून घेतलेला आहे संबंधित विभागाला, तो जसा येईल तसा आपल्या विद्यार्थी मित्रांसाठी आपण तो पब्लिश करू आपल्या ॲप्लिकेशनमध्ये, कारण यूट्यूबला पी डी एफ अपलोड करता येत नाही. त्यामुळे सर्व काही डेटा जे विद्यार्थी मित्र नवीन आहेत, कृष्णा पाटील अकॅडमीच्या ॲपमध्ये तुम्हाला पूर्ण सरळ सेवा सेक्शनमध्ये जे काही शासन निर्णय असतील, जी आर असतील, परिपत्रक असेल, जाहिरातीच्या मसुदे असतील, सर्व काही यानंतर ॲपमध्ये आपल्याला भेटून जाणार आहे. एस टीची भरती जी आहे बऱ्यापैकी जागा एकोणतीस हजाराच्या जागा अक्षय सर रिक्त आहेत. एस टीची भरती सप्टेंबर पंधरा नंतर येईल सर. रिपीट क्वेश्चन नाही होणार याचं काळजी घ्या तुम्ही, कारण जेणेकरून विद्यार्थी मित्रांचा वेळ वाचेल. क्वेश्चन जे आहेत ते पटपट विचारा, जेणेकरून आपल्याला पुढील सेशनला आणखी सुरुवात करता येईल. आणि सर्व महा विद्यार्थी मित्रांचा प्रश्न आहे की सर महानगरपालिकांची जाहिरात कधी येईल? येत्या दहा दिवसात तुम्हाला महानगरपालिकांच्या जाहिराती आलेल्या सर्व दिसतील. गॅडकर फाईल आणि मंजूर झालेली आहे, आता लवकरच त्याच्यावर तुम्हाला मनपाच्या जागा भरलेल्या दिसतील. एक एक प्रत्येक याची हे होईल. डी एम ई आर नर्सिंगच्या भरतीमध्ये लिंग भेद ऐंशी टक्के स्त्री वीस टक्के वीस टक्के असे नियम केला आहे. हा संविधान याविषयी अविल सर तुम्ही जे बोलताय की डी एम ई आरमध्ये काय केलं आहे की ऐंशी टक्के ही स्त्रीला जागा असतील आणि वीस टक्के जेंट्सला असतील, म्हणजे मेलला कॅन्डिडेटला असतील. तर याविषयी तुम्ही संबंधित विभागाला लई झालं तर अर्ज देऊ शकता. या व्यतिरिक्त आपण जास्त किंवा मग त्या संबंधित विभागाच्या मंत्री महोदय यांना अर्ज देऊ शकता. G M C Chhatrapati Sambhajinagar exam कधी होईल? जी एम सी संभाजी संभाजीनगरची आणखी तरी डेट आलेली नाही आहे, पण आपलं कृष्णा पाटील यूट्यूब चॅनल आणि कृष्णा पाटील अकॅडमीचं ॲप आहे, त्यामध्ये आपण अपडेट उद्यापासून नव्हे तर आत्तापासूनच अपलोडिंग चालू आहे. बॅकअप टीम पूर्ण अपलोड करत आहे, भरपूर मेहनत लागते. राज्यातील चाळीस विभागाचे जवळजवळ आपण पूर्ण सेवा प्रवेश नियम रात्री चारपर्यंत अपलोड केलेले आहेत. सर्व फ्री ऑफ कॉस्ट आहे, कोणतीही चार्ज नाही आहे. डी एच एसची ॲड कधीपर्यंत येईल? डी एच एसची सर सप्टेंबरमध्ये ॲड येईल, कारण सब ऑगस्ट एंडिंगपर्यंत पहिल्या भरतीची जी हे मुदत आहे ती फेब्रुवारीमध्येच वाढवलेली आहे माननीय कार्यसन अधिकारी आरोग्य विभाग यांनी. त्यामुळे जे विद्यार्थी मित्र त्याची तयारी करताय त्यांनी सध्या तयारी चालू ठेवावी. नगर परिषदची जाहिरात सर नक्कीच येईल. बावीसशे प्लस जागा रिक्त आहेत, त्याची पंधरा जुलै म्हणताय मुलं, पण मला वाटत नाही पंधरा जुलैला येईल. एक चार आठ दिवस मागं पुढे जाहिरातीचं होईल. मी आजच अपडेट घेतली. शासन वय वाढवून देईल का? रवींद्र सर समजलं नाही मला कशाबद्दल वय वाढवून बोलताय. नगर परिषदची ॲड, हो नगर परिषदची या महिन्याच्या एंडिंग एंडिंगपर्यंत ॲड येईल, नाहीतर मग ऑगस्टमध्ये येईल. पंधरा जुलैच्या तारखेला येईल असं काही फिक्स आणखी तरी कागद आलेला नाही आपल्याकडे कोणता. नगर परिषदची कर निर्धारण व निर्धारणच्या पदाची जाहिरात, हो नगर परिषदमध्ये स्वच्छता विभाग असो विद्यार्थी मित्रांनो, किंवा अग्निशमक असो, किंवा मग त्यानंतर मालमत्ता व कर असो, किंवा मग तुमचा जे पण अग्नि हे जेवढे काही सेक्शन आहेत त्यामध्ये सर्व सेक्शनची भरती ही नगर परिषद अंतर्गत स्टेट कॅडर आणि लोकल कॅडर या दोन्ही पण येणार आहे. हा M P W M P डब्ल्यूपेक्षा जास्त आरोग्य निरीक्षक हे पद भरलेलं असतं विद्यार्थी मित्रांनो त्यांनी. एम पी डब्ल्यूपेक्षा त्यांनी आरोग्य निरीक्षक जे पद आहे ते बऱ्यापैकी ते जास्तीत जास्त भरून घेण्याचा प्रयत्न करत असतात. ठाणे मेंटल हॉस्पिटल ग्रुप डीची वेटिंग लिस्ट अजून नाही लागली. संबंधित विभागाचे आरोग्य उपसंचालक कार्यालय असतं मॅडम, तिथे जाऊन तुम्ही अर्ज देऊ शकता. झेडपी ग्रामसेवक कधी येणार आहे? झेडपी ग्रामसेवक सर सप्टेंबर नंतरच येईल, कारण जुन्या याची सहा महिने मुदत वाढवून दिली. जुन्याची तेवीसची भरती होती, त्यामध्ये सहा महिन्याची मुदत वाढवून दिल्यामुळे त्यामुळे विद्यार्थी मित्रांनी सध्या तरी एवढंच सांगणं आहे की सप्टेंबर नंतरच ॲड येईल. हो नगर परिषद आदेश सर, नक्की नगर परिषदची ॲड येईल, त्याबद्दल कोणतंही दुमत नाही आहे. हो नगर परिषद कन्फर्म येणार आहे. भरपूर विद्यार्थी नगर परिषद असो, भूमी अभिलेख असो, पशुसंवर्धन पर्यवेक्षक असो, त्यानंतर महानगरपालिका असो, जिल्हा परिषद असो किंवा आरोग्य विभाग असो, डी एम ई आरच्या स्टाफ नर्सच्या जागा असो, बावीसशे पन्नास रिक्त आहेत. म्हणजे सर्व विभागाच्या ज्या जागा आहेत विद्यार्थी मित्रांनो त्या येणार आहेत. आणि तुमचे काही क्वेश्चन कधी बी तुम्हाला पडले तर आपल्या कृष्णा पाटील यूट्यूब चॅनलचं जे डिस्क्रिप्शन आहे किंवा कमेंट बॉक्समध्ये विचारत जा, जेणेकरून आपल्याला आन्सर त्यामध्ये देता येईल. हो डी एम I आरची सध्या आमचं वय संपत चाललंय बोलताय सर, ती वाढवून द्या. संबंधित विभागाला अर्ज द्यावा लागेल सर. भरपूर विद्यार्थी म्हणताय की राज्य संवर्गाचे, हो राज्य संवर्गाची मी पण ऐकतोय की राज्य संवर्गाच्या नगर परिषदचे जे एम पी सीकडे जाणार आहे, पण आणखी तर त्याविषयी डॉक्युमेंटरी काही आलेली नाही, त्यामुळे आपल्याला सविस्तर सध्या त्यावेळी विवेचन करता येणार नाही. अन्न पुरवठा निरीक्षण जाहिरात पुन्हा येणार आहे का सर? अन्न पुरवठा विभागाची जाहिरात ही तुम्हाला पुन्हा येण्यासाठी ऑक्टोबरमध्ये मी सांगेल, कारण सध्या तरी माझ्याकडे डॉक्युमेंटरी कोणतीही अपडेट नाही आहे. तुम्हाला खोट्या आशाला लावण्यात कोणताही अर्थ नाही आहे. जी माझ्याकडे ऑथेंटिक माहिती असती तीच मी देण्याचा प्रयत्न करतो.
हो, जलसंपदा विभागाची डब्ल्यू आर टीच्या आठ हजार सातशे प्लस आकृतीबंध मंजूर झाला आहे, तुमच्या माहितीचं सांगतो. एक वीस ते पंचवीस दिवसात सर जाहिरात आलेली दिसेल, मग काळजी करू नका, नक्की त्याविषयी तुम्हाला जाहिरात आलेली दिसेल. हो, आज विद्यार्थी मित्रांनो ज्यांचे काही क्वेश्चन राहिले असतील ते नंतर आपण सेशनमध्ये घेणार आहोत. आता बऱ्यापैकी आपण क्वेश्चन घेतलेले आहेत. जे विद्यार्थी मित्र नवीन आहेत तर त्या नवीन विद्यार्थी मित्रांनो कृष्णा पाटील अकॅडमीचं ॲप आलेलं आहे, त्यामध्ये सर्व आपण डेटा फ्री ऑफ कॉस्टमध्ये आहे. कोणतीही ॲप म्हटल्यावर चार्ज वाटेल तुम्हाला, चार्ज नाही आहे, फ्री ऑफ कॉस्टमध्ये आहे. फक्त यूट्यूबला पी डी एफ अपलोड करायचं ऑप्शन नसल्यामुळे आपण ते ॲपचं ऑप्शन घेतलेलं आहे आणि भरपूर विद्यार्थ्या मित्रांना त्याचा फायदा पण होतोय. राज्यातील सर्व विभागाचे सेवा प्रवेश नियम राज्यामध्ये प्रथमच आपण त्या ॲपमध्ये उपलब्ध करून दिलेला आहे, राज्यसेवेपासून सेवाव्ययी संवर्गपर्यंत. नगर परिषदमध्ये आरोग्य सहाय्यक पदला अनुभव आठ कुठून आणावे, अनुभवच घ्यावा लागेल, कुठून आणावं लागेल बोलताय. त्यानंतर हो, आता बऱ्यापैकी विद्यार्थी मित्रांचे क्वेश्चन घेतले, तर जर कोणाचे तुमचे या व्यतिरिक्त जर क्वेश्चन असतील तर सर तुम्ही कमेंट करून विचारू शकता. बऱ्यापैकी आज आपण क्वेश्चन घेतलेले आहे आणि ज्या विद्यार्थी मित्रांना आणखी असं वाटतंय की त्यांचे क्वेश्चन जर बाकी आहेत तर त्यांनी कमेंट करून विचारा, जेणे.